समोरची जे काही गोष्ट ही नगरपालिकेचं नगर वाचनालय आहे, गेली 5 वर्ष झालं बंद आहे, बंद आहे.
बरोबर, बंद आहे.
ही इमारत किती लाखाची आहे
बरोबर.
त्याच्याबद्दल काय सांगायला गेलं तर ऐकायला तयार नाही. गावात स्टँड जोडलं तर म्हातारी लेडीज
सध्या मी उभा आहे बागणे चौकात. काही फळ विक्रेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, राजकीय समीकरण नेमकी काय आहे तिथं, काय वातावरण कसं काय?
वातावरण काकाच आहे की.
काकांचं आहे, बाबासाहेब पाटलांचं. का बाबासाहेब पाटलांचं का म्हणताय तुम्ही? कारण कार्य आहे.
कार्य आहे हो.
त्यांची एकत्रीकरणामुळे पक्षाच्या मतभेदात इतका फरक झाला आहे, मतदान करणाऱ्याला ते अवघड झाले.
म्हणजे काय होतंय, खालचा कार्यकर्ता एकनिष्ठ असतो आणि परत युती झाली की मग त्याची मनं दुखवतात.
हा हा,
त्यामुळे युती नाही तेच चांगलं आहे.
बर.
दोघं बी आघाडी दिली.
कोण कोण घेतील?
दोघं दोघाटा कोण आहे ती
हा हा हा. गेल्या काही भागात आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात वेगवेगळ्या ठिकाणच्या निवडणुकीच्या वातावरणाचं नेमकं काय स्वरूप आहे, वारं कुठनं कुठं व्हायला लागलंय या अनुषंगानं मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. मी सध्या उभा आहे तासगावमध्ये. तासगाव नगर परिषदेच्या अनुषंगानं वातावरण तापायला लागलंय. इथं नेमकं काय राजकीय समीकरण आहेत, कशा युत्या झाल्या, संजय काका पाटील असतील, आराबांचा गट असेल किंवा एकंदरीत महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, कोणताही पक्ष इथं राहिलेला नाही, गट राहिलेला नाही, आघाडी राहिलेली नाही. स्थानिक गटांवर इथली निवडणूक लढली जाणार आहे. तासगावच्या सांगली जकात नाका परिसरामध्ये मी आहे. काही स्थानिक आहेत, सकाळची वेळ आहे, म्हणजे खरं तर चहाची आणि पेपर वाचायची ही वेळ आहे, पण या वेळेत मी एक 2-4 मिनिटं यांच्याकडनं घेणार आहे. काय सांगाल मला, नेमकं काय वातावरण आहे नगर परिषदेच्या अनुषंगाने? युत्या झाल्या त्या नागरिकांना पटल्यात का?
गीतेच्या बाबतीत तुम्ही बोला तर एक तात्विक मतभेद म्हणून तुम्हाला सांगतो. पहिले दिवस वेगळे होते, लोकांनी एखाद्या पक्षावर, विचारावर, त्यांच्या कामाच्या पद्धतीवर, जाती धर्माच्या विचारावर, ह्या सगळ्या गोष्टीवर एक तात्विक स्वरूपाचं एकमत असतं.
बरोबर,
आता परिस्थिती अशी झाली आहे की तत्वनीती ही शिल्लक राहिली नाही. कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या विचाराचा आहे, कोण सार्वजनिक विचार करतोय का नाही करतोय, ह्याचा अजिबात कुठं ठाम पत्ता राहिला नाही. वास्तव हे झालंय की मला खुर्ची कशी मिळेल, मी त्या खुर्चीवर कसा जाऊन बसेल, ह्यासाठी सगळी लढाई.
म्हणजे निष्ठा राहिलेली नाही नेत्यांच्यात असं म्हणा.
हा, आणि महत्वाचं नेत्याच्या बद्दल बोलायचं तर नेता 4 पक्ष बदलले. पहिला काँग्रेसमध्ये, नंतर राष्ट्रवादीमध्ये, त्यानंतर भाजपमध्ये आणि पुन्हा आता भाजपची सोडला आणि विकास आघाडीकडे पळाले.
त्यांच्याबद्दल वाईट बोलायचं नाही आम्हाला. तुमच्या समोरची जी काही गोष्ट ही नगरपालिकेचं नगर वाचनालय आहे,
बरोबर,
गेली 5 वर्ष झालं बंद आहे, बंद आहे.
बंद आहे.
ही इमारत किती लाखाची आहे
बरोबर.
त्याच्याबद्दल काय सांगायला गेलं तर ऐकायला तयार नाही. ऐकायला अक्षरशः पत्रकारांच्या समोर हा विषय जरी घेतला तरी सुद्धा त्या मग पत्रकारांची जर अशी अवस्था असेल तर मग विचार करून लोकांच्या पर्यंत जाणार कसं? लोक प्रत्येक जण पेपर विकत घेतो का?
नाही.
सार्वजनिक वाचनालय तर कमीत कमी पाहिजे, ही मूलभूत सुविधा.
बरोबर बरोबर, 100% खरं आहे.
ही वास्तव. दुसरी गोष्ट सांगतो, गावात आठवडे बाजार 2 आहे.
बरोबर.
खेड्यापाड्यातनं वाड्या वस्त्यावरनी, माळा वस्त्यावरनी सगळे बायका माणसं पुरुष वगैरे सगळे बाजारला येतात. संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत बाजार जोरात चाललेला असतो. गावात स्टँड सोडलं तर म्हातारी लेडीज
म्हणजे महिलांसाठी स्वच्छतागृहच नाही.
त्यांनी तक्रार सुद्धा दिली होती, जोरात तक्रार झाली, पण त्या तक्रारीची कोणी दखलच घेतली नाही. मूलभूत सुविधा जर तुम्ही देऊ शकत नसाल तर त्या महिलांनी जायचं कुठं? का पुरुषालाच म्हातारी गरज आहे?
बरोबर, सगळ्यांना आहे.
सगळ्यांना गरज आहे. त्या महत्वाच्या दोन बाबी, रस्त्याची अवस्था तर भयंकर वाईट आहे. त्या सराफ कट्ट्याला तर तुम्हाला वास्तव सांगतो, पुरुष माणसाला थडकतोय, बाईला थडकतोय का बाई माणसाला थडकतोय कळत नाही. फोर व्हीलर तर तिथनं जातच नाही. ती सराफ कट्टा म्हणजे पैसेवाल्यांचं ठिकाण असल्यामुळे तिथं कोणी रस्ता नाही करत. तसं सोमवार पेठची अवस्था, फोर व्हीलर जात नाही. मागं तर आग लागली तिथं अग्निशमन सुद्धा जाऊ शकत नव्हतं, अशी अवस्था. काय करायचं, कुणाला लोकांना सांगायचं काय करायचं, लोकांनी काय करायचं? आता मतदान करताना सुद्धा लोकांनी कुणाला करायचं हे डोक्यात किडं पडल्यासारखं झालं. तर जाईल तो माणूस गेल 25-30 DM Patil सोडल्यानंतर ह्या गावाला कोणी वाली राहिला, त्या खरोखर वाली नाही.
वाली राहायला नाही म्हणता तुम्ही?
मी नगरपालिकेत अफगाई इन्स्पेक्टर म्हणून 25, 30, 27, 28 वर्ष नोकरी
हा, नगरपालिकेत.
नगरपालिका
म्हणजे तुम्ही नगरपालिका जवळनं बघितलं सगळी.
काय फार जवळ बघितलं. मला सुद्धा उभा राहा माझी इच्छा नाही, मी आपलं असं काम करतो. तर ह्या ज्या मूलभूत सुविधा नाही तर बाकीच्या सुविधा तरी पण लांब राहू दे. तुम्ही आता कुठल्या जातीचे आहे?
मी हिंदू मराठा.
हिंदू मराठा का? शिवाजी पुतळा कुठं आहे?
बरोबर
हम चौकात आहे.
बरोबर.
बघा मी सांगतो, महत्वाचं म्हणजे हात घालतो. शिवाजी पुतळ्याच्या भोवताने गेले 10 वर्ष झाला रस्ता सरळ होत.
काय नगरपालिका करतील, काय तुमचे हिंदू लोक करतात? शिवाजी महाराजाचं नाव आम्ही घेतो, मनानं नाव घेतो का तर मराठा त्याच्यामुळे जगला.
बरोबर.
तर त्या शिवाजी पुतळ्याच्या भोवताली जर रस्ता नाही तर मग पुढल्या रस्त्यांची काय अवस्था आहे? जाऊन बघून या प्रत्यक्ष, तुम्हाला त्या रस्त्याची सुद्धा दुरावस्था दिसते. म्हणजे रस्त्याची अवस्था तशी, सामाजिक प्रश्नाची अवस्था तशी, पुन्हा लायब्ररीची अवस्था अशी,
जवळ घे. हा
ह्या गोष्टी प्राथमिक आहेत तरी सुद्धा लक्ष देत नाही.
हा
कोणी तक्रार करायला, मोर्चे काढायला जात नाही का? तर एक प्रसंग असा आला होता, माझ्या कामाच्या प्रश्नाबद्दल बोलतो बघा, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा
आता हा मुद्दा तुम्ही कितपत मांडणार, पुढे नेणार मला माहित नाही.
हा हा
माझा पीक संदर्भात दावा होता, कोर्टाने निकाल दिला की नगरपालिकेनं
हा
ए जरा शांत बसा की.
दिलं पाहिजे, नगरपालिकेनं दिलं पाहिजे.
हा हा
नगरपालिकेकडे गेलो, सगळं झालं, नगरपालिका काय द्यायला तयार नाही. मग मी मेहरबानाची गाठ घ्यायला गेलो. म्हणजे नगरसेवक आहे, त्यांच्याकडे हक्क असतो शेवटी मांडायचा, पुढे त्यांचं द्यायचं काय असेल ते.
हा
एक महिला नगरसेवककडे आमच्या भागात गेलो, तिनं मला एकच वाक्य सांगितलं की माझी नेता बघा, मंत्री असलेला नेता, मी नाव घेत नाही, मंत्री असलेला नेता गावाला बुळे नगराध्यक्ष देतो.
हा
फार गंभीर विषय आहे हा. मी म्हणलो गावाला बुळे नगराध्यक्ष देतो म्हणजे आम्ही बुळे झालो का? तर नगराध्यक्ष हा आमचाच आहे, तो बुळे असेल तर मग गाव बुळं नाही का? मग गाव बुळं कसं म्हणताय तुम्ही? माझं काम नाही झालं तर चालेल, पण तुम्ही गावाला बुळं ठरवू नका.
नका.
तसे मर्दासारखी माणसं ह्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून येणं गरजेचं आहे. ती लोकांनी निवडायची आहेत, ती लोक आता काय निवडतात त्यांचं.
मला सांगा, आता महाविकास आघाडी राहिली नाही, महायुती राहिली नाही, कुठला पक्ष राहिला नाही, सगळे एक झाले. तासगावकर म्हणून तुम्हाला या युत्या कशा वाटतात?
तासगाव करता ह्या युत्या ह्यातल्या महाविकास आघाडीचं प्रश्न नसल्यासारखं
हा हा हा
काही ते बिमत आणि लोकांच्या मनामध्ये एक आपण म्हणतो आस्था पाहिजे ना, ती राहिली नाही.
हा हा. सध्या मी उभा आहे वरची गल्ली भिलवडी नाका इथं नागरिक आहेत, निवांत उभारले, त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगाल नेमकं काय वातावरण आहे इथं आता, राजकीय समीकरण कशी काय आहे?
राजकीय समीकरणात आता काय झालेलं आहे, रोहित पाटील, संजय पाटील, Ajit Pawar, राष्ट्रवादी Sharad Pawar यांची एकत्रीकरणामुळे पक्षाच्या मतभेदात इतका फरक झाला आहे, मतदान करणाऱ्याला ते अवघड झालेलं आहे. त्यामुळे या पक्षाच्या नादाला न लागता कुठलीही परिसरातला विकास नाही, परिसराला कुठल्या किंमत नाही, सगळे बेधून नाहीत सगळे पक्ष. त्यामुळे अपक्ष नेता जेवढा चांगला असेल, भले तो गरीब असू दे, त्याला त्या पदावर नेऊन ठेवायचा विचार चालू आहे.
म्हणजे तसं वातावरण आहे.
असं वातावरण
म्हणजे थोडक्यात राजकीय समीकरण जी आता नवीन उद्याला आल्या ती माणसांच्या पचनी पडलेली नाहीत असं वाटतंय
हो, बरोबर आहे. त्यांनी पडलेलं नाही.
का? तसं का करत आहे?
नाही, काय काय हेच नाही ना त्यांचं व्हॅल्युएशनच काय राहिलेलं नाही शिल्लक. त्यांनी स्वतःची किंमत घालवून घेतली ती घेतली, नागरिकांची बी घालवणार आहेत, मतदारांची बी घालवणार आहेत. त्यामुळे मतदार सुद्धा पेटलेला आहे की असं करून की नाही राष्ट्राला किंवा ह्याला अपमान करण्यापेक्षा एखादा गरीब होतकरू उमेदवार जर असेल तर त्याला निवडून द्यायला काय हरकत नाही.
मी थोडक्यात ज्या त्या पक्षानं आपली विचारधारा सोडल्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
सोडल्यामुळे हे सगळं व्हायला
म्हणजे माणसं पण कन्फ्युज आहे,
माणसं सुद्धा कन्फ्युज झाले.
म्हणजे जे ज्याला कुठला पक्ष नाही किंवा काय वातावरण
हो, अपक्षाला निवडून द्यावं भेटतील माझ्या मते. एक वेळ त्यांच्या हातात सत्ता द्यावं. हे आता पक्षाच्या हातात सत्ता कायम आहेच, गेले 50 वर्ष झाली आहे. काँग्रेस पक्ष झाला, राष्ट्रवादी झाला, शेकाप झाला, तुमचा BJP झाला. आता जरा पक्ष सोडून जरा इतर माणसांच्या संधी द्यावा.
म्हणजे तरी पण विकास कुठं तर कमी पडला किंवा झालेला नाही असं तुमचा आरोप.
कमी विकास झालेलाच नाही. तासगाव हे तासगावच राहिले फक्त. माझं तासगाव म्हणण्यासारखं सुद्धा राहिलेलं नाही.
परिस्थिती बिकट आहे.
परिस्थिती बिकट आहे.
काय सांगाल तुम्ही, काय नेमकं वातावरण आहे इथं तासगावमध्ये नागरिक म्हणून?
नाही, मी मावत आहे.
कशा युत्या जे झाल्या त्या कशा झाल्या किंवा काय आल्यात गेल्या अनेक वर्षात जे झालं नव्हतं ते आता झालंय. कसं वातावरण आहे, काय जनता काय इथली म्हणते?
जनता रोहितदादा पाठीशी राहील.
रोहितदादाच्या पाठीशी राहायला असं वाटतं.
विकास कामं केले त्यांनी, कामात आहे ते.
बर बर
युवा नवीन चेहरा आहे, पुढं भविष्य आहे त्यांना, त्यामुळं रोहितदादाच्या पाठीशी राहील.
हा, पाठीशी राहील. आता इथली एकंदरीत राजकीय समीकरण जी झाल्यात म्हणजे कुठला पक्ष राहिलेला नाही, कुठली युती राहिलेली नाही, याकडे कसं तुम्ही बघताय?
नाही, युती राहिली नाही तेच चांगलं झालं. म्हणजे काय होतंय, खालचा कार्यकर्ता एकनिष्ठ असतो आणि परत युती झाली की मग त्यांची मनं दुखवतात.
हा हा
त्यामुळे युती नाही तेच चांगलं आहे.
बर. मग आता लोक निवडताना कसं निवडतील असं वाटतं तुम्हाला, कुठल्या बेसवर?
नाही, ज्यानं ज्यानं काम केले त्याला निवडतील,
म्हणजे ज्यानं काम केले त्याला निवडतील असं फिक्स वाटतं.
त्याला निवड. हो.
सांगली जकात नाका काय सांगाल तुम्ही, नगर परिषदेसाठी आता वातावरण तापायला लागलंय, वेगवेगळ्या युत्या झाल्या, नेमकं काय वातावरण आहे? थेट नगराध्यक्ष असतील, नगर परिषदेला बाकी उमेदवार असतील, कसं वातावरण आहे?
बाकी उमेदवार आता वातावरण पूर्ण संजय काका पाटील यांच्या पाठीशी, पूर्ण वातावरण त्यांच्या बाजूने आता पूर्ण झुकलेलं माप आहे.
हा
कारण काय त्याचे बी कारण सांगतो, कारण की त्यांनी त्यांच्या हातात सत्ता गेल्यापासून विकास कामं भरपूर झालेली आहेत तासगावमध्ये.
हा हा
ज्या 20 वर्षा मागला आणि आत्ताचं तासगाव बघायला गेलं तर त्यात भरपूर बदल झालेला दिसतोय.
फरक हा
त्यामुळं जनतेला माहीत आहे, जनता आता काय म्हणजे ही नाही राहिली, अशिक्षित नाही किंवा काय नाही, त्यामुळं जनतेला सगळं माहीत आहे. त्यामुळं जनता ही काकांच्या बाजूनच मतदान करणार.
हा
विकास कामाकडे पाहून, नुसते काकांच्याकडे चेहरा मोडा, पण विकास कामं पाहून काकांच्याकडे पूर्ण जनतेचा आत्ता कौल पूर्ण जनतेचा काकांच्या बाजूने आहे.
हा ओके, हा, ओके.
स्वाभिमानी संघटनेला
तुम्ही म्हणताय काकांच्या पाठोपाठ, मात्र काय आहे, उमेदवार देताना हे सगळे मिक्स झाले, म्हणजे कुठलीच पार्टी राहिली नाही, कुठलीच युती राहिली नाही.
नाही नाही बरोबर आहे. हा,
मग उमेदवारांचे चूज करताना कसं इथले नागरिक काय निवडतील असं वाटतं?
उमेदवार मिक्स झालेत म्हणजे याचा अर्थ काय?
उमेदवार हे मिक्स म्हणजे कसं आहे, काकांनी एक ठरवलेलं की घराणशाही किंवा पारंपरिक घरी उमेदवारी द्यायची नाही, सर्वसामान्य जनतेतून उमेदवार निवडायचा हा काकांचा प्रयत्न होता आणि तो काकांनी पूर्णपणे यशस्वी करून दाखवलेला आहे.
हा,
एक सर्वसामान्य आता प्रभाग 4 मध्ये बघायला गेला तर तुम्हाला एक सेंटरिंगवाला ते अनिल कोराडे नावाचे ते दिलेले आहेत.
बरोबर.
दुसरे त्याच प्रभागमध्ये स्नेहल पवार सामान्य गृहिणी आहे, तिला सुद्धा उमेदवारी दिलेली आहे काकांनी.
हा,
त्यामुळं कसं आहे, सर्वसामान्य जनतेची नाळ जुळणारा नेता आहे. सामान्य कुटुंबातल्या माणसांनी सुद्धा वर न्यायची त्यांच्यात प्रवृत्ती आहे.
ओके.
हो.
आपण पाहिलं असेल उमेदवारी देताना सुद्धा संजय काकांनी सामान्य माणसांचा विचार केला आणि घराणेशाही मोडून काढण्याचा प्रयत्न त्यांनी आटोकाट केला आणि त्यात ते यशस्वी झाला असं त्यांचं मत आहे. जाऊया पुढे, अजून काही नागरिक भेटतील त्यांच्याशी चर्चा करूया, इथला कौल जाणून घेऊया. काही नागरिक आहेत, चर्चा करतायत, ते चहाची वेळ आहे, पेपरची वेळ आहे. काय सांगाल तुम्ही, इथली राजकीय समीकरण काय आहेत, निवडणुकीच्या अनुषंगाने वातावरण तापायला लागलंय, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला संजय काकाच पारडं जड वाटतं.
जड वाटतंय, कारण काय?
जड. कारण का म्हणजे त्यांचं कॉन्टॅक्ट जास्त आहे, दोन वेळा खासदारकी, एकदा आमदार झाले, त्यामुळे जरा जास्त वाटतं.
हा हा, मला सांगा, संजय काका तुम्ही म्हणताय, पण आता काय झालंय, युत्या झाल्यात सगळ्या, म्हणजे कुठला पक्ष राहिलेला नाही, कुठली महाविकास आघाडी नाही, महायुती नाही.
झालेत की.
मग नागरिक इथले मतदार उमेदवार निवडून देताना काय बघतील असं वाटतंय तुम्हाला?
आता काय जवळची माणसं इकडे तिकडे गल्लीत म्हणजे वार्डात विकास केला आहे हे ते बघणारच ना.
हा, आता थेट नगराध्यक्षासाठी लढती तुम्हाला माहिती आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण नगराध्यक्ष होईल किंवा कोणासाठी वातावरण चांगलं आहे आजच्या घडीला?
आम्ही संजय काकाची माणसं आहे म्हणजे बाबासाहेब पाटीलच म्हणणार ना.
हा हा, तुम्हाला काय वाटतंय? काय बाबासाहेब पाटील.
बोला की. बाबासाहेब पाटील.
संजय काकांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही, काय म्हणजे एवढे?
अहो, इतर खासदारापेक्षा आम्हाला ते बरे वाटते, म्हणजे मागे दोन टर्म त्यांनी काम केलेलं आहे चांगलं, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हा हा, ओके. संजय काकांनी इथं काम चांगलं केलंय आणि ते करतील याही पुढं, त्यामुळे त्यांचं नेतृत्व स्वीकारू असं ते म्हणतायत. पुढे जाऊया, नागरिकांशी बोलूया, त्यांना काय वाटतं जाणून घेऊया. सध्या मी उभा आहे बागणे चौकात, काही फळ विक्रेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, राजकीय समीकरण नेमकी काय आहे तिथं, काय वातावरण कसं काय?
वातावरण काकाच आहे की, बाबासाहेब काकाच
काकांचं आहे, बाबासाहेब पाटलांचं का? बाबासाहेब पाटलांचं का म्हणताय तुम्ही? कारण कार्य आहे.
कार्य आहे हो. का नगराध्यक्षपद भोगलेलं आहे, नगरसेवक पिंडाव झालेले आहे.
हा,
लोकांची कामं करतात, त्यामुळे कार्य आहे.
हा, कार्य आहे.
होय.
मग हे तुमचं मत झालं, पण इथं आसपास काय वातावरण म्हणतंय?
आसपास म्हणजे वातावरण चांगलंच आहे की काकांचं पण वातावरण चांगलं आहे.
काकांसाठी चांगलं आहे, यावेळी निवडून येतील असं वाटतं.
हा, येणार की 100% येणार.
ओके.
वातावरण चांगलं आहे, लोकमत चांगलं आहे, कार्यकर्ते पण चांगले आहेत, त्यामुळं येणार निवडून.
हा हा, थोडक्यात कार्यकर्त्याच्या मदतीला हात देणारे
का हात हात देणारे काय आहेत का तात्या?
कायम सक्रिय आहे.
100% हा, कायम सहकार्य.
त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो.
हा.
फळ विक्रेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल नेमकी कशी समीकरण आहेत? थेट नगराध्यक्ष पदासाठी ज्या लढती होणार आहेत, काय वाटते तुम्हाला, कोण आघाडी घेईल?
दोघं बी आघाडी दिली,
कोण कोण घेतील?
दोघं दोघाटा कोण आहे तीच
हा हा हा, दोघं आघाडी घेईल. तिथली राजकीय समीकरण बदलले ऐनवेळी, त्यांचं कसं वाटतंय तुम्हाला? का
चांगला आहे,
चांगला आहे. विजयाताई पाटील आता थेट नगराध्यक्ष म्हणून उभारल्या. बाबासाहेब पाटलांचं काम इथं गेले अनेक वर्ष ते इथे प्रतिनिधित्व करतायत. काय वाटतंय तुम्हाला?
चांगला आहे.
चांगलं काम करतात. कारण काय, काय चांगलं काम आहे?
आता आहे काम हो, चांगलं आहे.
हा हा, ओके ओके. हा, एकंदरीत आपण चर्चा केली तर विजयाताई पाटील असतील ज्या थेट नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, त्याचबरोबर बाबासाहेब पाटील हे गेले कित्येक दिवस इथं प्रतिनिधित्व करतात, तर त्यांच्यासाठी इथली राजकीय समीकरण ही सकारात्मक असल्याचं ते म्हणतायत. पुढे जाऊया आपण, आणि काही नागरिक भेटतील त्यांच्याशी चर्चा करूया. चला, साधारण तासगावच्या 10 नंबर वॉर्ड वरची गल्ली या परिसरामध्ये आहे. काही नागरिक आहेत चहा घ्यायला बसले, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, इथली राजकीय समीकरणं आजपर्यंत कधी नव्हती अशी झालेली आहेत. वेगवेगळ्या युत्या झाल्या, पक्ष बाजूला पडलेत, युत्या बाजूला पडल्यात आणि गट म्हणून सगळे एकत्र राहिले. तर इथल्या नागरिकांचा काय प्रवाह आहे, काय वाटतंय तुम्हाला?
तिथं आता नगराध्यक्ष पदाची जी लढत आहे ना, ती पण आता एकदम चार जण उभे आहे सगळे.
हा, बरोबर,
एकदम काटोकर हे लढत होणार आहे.
काठीचं टक्कर होणार त्याला.
हा, काटे टक्कर होणार आहे. कोण असं सांगू शकत नाही की बाबा कोण निवडून येईल किंवा काय होईल ते.
हा हा
तिथं अजय काका म्हणून आमचे हे आहेत, त्यांची मिसेस आहेत, त्या राष्ट्रवादी आपल्या Ajit Pawar गटाकडून उभे आहेत.
हा हा, हो.
तर बाबासाहेब नाही नाही, विजय पाटील बाबासाहेब पाटलांच्या बायको आहेत, त्या संजय काका गटाकडे उभ्या आहेत त्या.
कोण विजया पाटील म्हणताय का? नाही, Okay okay.
हा, आणि सावंत आहेत म्हणून ते त्यांचे मिसेस आहेत, त्या रोहित दादांकडे उभ्या आहेत त्या.
हा, ओके.
म्हणजे एकदम काठी टक्कर आहेत.
हा
नंतर इथं सागर चव्हाण धाबोडी म्हणून आहेत, त्यांच्या मिसेस पण आहेत, त्या ह्याच्याकडून उभ्या आहेत आपल्या BJP कडून, भाजपकडून.
हा, हा,
त्यामुळे एकदम काटेरी लढत आहे इथं.
काट्याची लढत
हा, तासगावमध्ये सांगू शकत नाही की बाबा आता ह्या सद्यस्थितीला काय होईल. या वातावरण, सध्याचं वातावरण तर असं आहे.
काय होऊ शकते. हा, ओके. पण गेल्या अनेक वर्ष म्हणजे काही वर्ष इथं आर.आर. आबांची सत्ता होती, त्यानंतर संजय काकांच्याकडे आलं, मग आता आलंय, आता अचानक सगळे वेगळंच वातावरण आहे. मग या युतीकडं कसं बघताय तुम्ही नागरिक म्हणून?
ते दोन्ही एकत्र आले, काही झालं नाही. बरोबर आहे. नागरिक म्हणून कसं आहे माहिती आहे का, आता पहिल्यापासून दोघांमध्ये फाईट आहे, संजय काका आणि म्हणजे आता रोहित पाटील आहेत.
हा.
त्या दोघांचे दोन गट वेगळेच आहेत, लढतायत आणि तिसरा गट आता भाजपचा एक तयार झाला.
बरोबर. बरोबर.
हा, त्यामुळं तिरंगी लढत एकदम टोटल चालू आहे.
म्हणजे तिरंगी किंवा ऐनवेळी चौरंगी पण लढत शक्यता
आणि हा चौरंगी पण आहेत आणि अजितदादांचा पण गट एकदम ह्यानं रडायला आहे, कारण अजय काका जे मोठे नेते आहेत तासगावचे, जे रोहित पाटलांकडे होते, ते आता तिकडे गेले, त्यामुळे तो गट मोठा झाला आहे आणि त्यामुळं एकदम चौरंगी सुरू तिथं जोरात सुरू तासगावमध्ये.
सक्रिय आहे. हा. हा. बरोबर. बर. बर.
निश्चित सांगू शकत नाही की कुठला उमेदवार ते येऊ शकेल, कुठल्या एकाही वॉर्डामध्ये कुणी तिथं काही सांगू शकत नाही, अशा प्रकारची लढत व्हायला आता.
हा. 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 म्हणजे या समीकरणांच्या मुळे सगळंच बदलून गेलं असं वाटत.
हो, सगळं बदलून गेलं, सगळं बदलून गेलं. काही सांगता येणार नाही की आपण का आबाचं पॅलेन बसेल म्हणजे रोहित पाटलांचं का काकांचं पॅलेन बसेल सांगू शकत नाही. हा.
मग विकासाच्या बाबतीत बोला, गेल्या 5 वर्षात काय विकास झाला का किंवा काय गेले 10 वर्ष झालाय का सत्ता आहे, तर त्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
संजय काकांची सत्ता होती इथं, संजय काकांनी विकास चांगला केला.
हा.
नगरपालिकेचं मोठे मोठं आता एक भव्य हे उभारले, नगरपालिका उभारल्या.
बरोबर बरोबर.
जवळजवळ 5 वॉर्डामध्ये जिम आहे काकांच्या कामात.
हा.
काकांच्या काम चांगलं झालेलं आहे.
हा.
आमच्या वॉर्डामध्ये नगरसेवक होते दत्तात्रय यंदाकर, त्यांनी तर सांगतो विकासाचा धडाका लावला होता.
हा.
स्वतःच्या वॉर्डात पण विकास करतो आणि बाहेरच्या वॉर्डात पण विकास केला त्यांनी.
ओके. Okay okay.
म्हणजे त्या काकांचे नगरसेवक होते ते.
हा.
तर इथलं पुलाचं काम असेल, तुम्ही इंडिव्हिज्युअल कुठल्याही बोळात तुम्ही गेला तिथं सगळी त्यांनी हे टाकून दिले, कोबा टाकून दिलेला, पेविंग ब्लॉक टाकले सगळे.
हा. हा.
म्हणजे चांगलं काम केलं काकांच्या ह्याच्यामध्ये नाही, काम चांगलं झालं होतं नगरपालिकेचं सगळं.
ओके. म्हणजे एकंदरीत आता काय सांगता येणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा. काही आणखी काही नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया.
मी बोललो तेच मी सांगितलं.
तुम्हाला काय वाटतं सांगा, काय स्थानिक आघाड्या झाल्यात, काय वाटतंय
नाही नाही, हे म्हणलं ते
ते कशी समीकरण वाटत,
ते कोणाला काही सांगता येत नाही.
काय सांगता येईल?
हे सध्याची स्थिती अशी निर्माण आहे, कुणाचं कोणी येईल काय होईल हे सांगता येत नाही.
माणसं काय सगळे काटे जोडा
काठी टक्कर आहे.
हे माणसाच्या मनातलं काय कळायला तयार नाही.
हां, काय काय बऱ्यापैकी काकांनी काम केलेलं आहे, आबांनी पण पूर्वी केलेलं आहे, नाही असं नाही, कामं त्यांची चांगली आहेत, पण आता जी त्यांची लढत आहे ती काही सांगता येत नाही.
हा. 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 ओके. आपण पाहिलं असेल की ऐनवेळी जे नवीन समीकरण आलं त्यामुळे अंदाज बांधता येईना झालाय आणि विकास कामं होत आहेत, विकास कामं होतील आणि इथली माणसं विकासालाच मतदान करतील असं यांचं मत आहे. जाऊया पुढे, जाणून घेऊया काय मत आहेत नागरिक. चला, तुम्ही मेन बाजारपेठमध्ये आहे, काय सांगाल तुम्ही राजकीय समीकरण काय आहे दादा? थेट नगराध्यक्ष पदासाठी असतील, इतर उमेदवारांसाठी असतील, एकंदरीत तासगावच्या नगर परिषदेसाठीचं वातावरण काय आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे.
होय, चांगलं आहे. काय आतापर्यंत काय अडचण आली नाही, सगळ्यांनी चांगलं केलं.
बर. गेले अनेक वर्ष इथे संजय काकांची सत्ता आहे, कसं काय वाटतं तुम्हाला, विकास झाला?
झाला झाला चांगल्या बऱ्यापैकी विकास झाला.
विकास झाला.
झाला आहे.
आता काय इथलं वातावरण काय म्हणते, कुणाला कौल?
काही चांगलं आहे वातावरण. काय आता आहे वर, आता भाजप सत्ता वरच आहे त्यांची, त्यामुळे काही अडचण नाही.
होय,
त्यांनी जर आले तर काय हे नाही.
म्हणजे सकारात्मक आहेत लोक त्यांच्यासाठी.
हा.
काय वाटतं तुम्हाला, काय राजकीय समीकरण इथली कशा आहेत, कोणासाठी पोषक आहेत, काय?
राजकीय समीकरण म्हणलं तर 95% रोहित आर पाटील
2 मिनिटं बोला. हा, रोहित पाटील, ओके.
फुल लीड येणार सगळ्यांची,
लीडने येतील असं वाटतंय?
येणारच वाटतं ना, येणारच.
येणारच.
कारण त्याचं कामच त्या मापात आहे.
हा
एवढ्या वयात एवढं मोठं काम करणं सोपं नाही.
हा. काय सांगाल तुम्ही, काय नेमकी राजकीय समीकरण इथली आहेत?
राजकीय समीकरण म्हणजे वरचं राजकारण बदललेलं आहे पूर्ण.
बर.
हा, हे आता खालच्या पातळीचं आपलं राजकारण आहे.
हा, म्हणजे थोडक्यात केंद्रात आणि राज्यात म्हणायचं तुम्हाला.
केंद्रात आणि राज्यात, केंद्रात राज्यात बदललेलं आणि केंद्रात काय आपल्याला विषयच नाही, काय करता राज्यात आपण आहे.
हा हा हा, बरोबर बरोबर
आणि आपले आता हे नगरपालिकेचे इलेक्शन मान्य आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आता सगळे, आता तुम्ही माझा भाऊ आहे, ते भाऊ आहे, काका आबा, आपल्याला कुणाचं आपल्याला समीकरण घ्यायचं नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आज शेजारचं उमेदवार उभा राहिला तर आम्ही इकडं फिरू का तिकडं फिरू, म्हणजे संबंधित.
हा हा, म्हणजे सगळी संबंधित आहे. हा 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 हा
आता.
पण लढत जी होईल ते आणि आबा आणि काका गटामध्ये होईल.
हा. काकाने आबा अशीच होईल.
आबा काका
मग आजच्या घडीला काय कौल कुणाच्या एका बाजून वाटतोय का, काय अजून काय सांगताय?
अजून काही याच्यामध्ये बोलता नाही. जसा दिवस जाईल तसं दिवसाचे बदलत जाईल तसं समीकरण या तासगावच्या राजकारणाने बदलत जाते.
हा, म्हणजे दिवसागणिक इथली वारं बदलणार आहे, म्हणजे कुणी एकानं गृहीत धरायचं नाही,
वार निश्चित बदलणार नाही. आता तरी अजिबात, आज रोजीला तरी अजिबात बोलू शकत नाही आपण याच्यात की बाबा माझीच सत्ता येईल आज.
एकदम हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय नागरिक म्हणून, काय काय वातावरण काय?
सरांनी सांगितलं तसं सेम आहे की जसं दिवस बदल तसं आबा काका गटाचेच लढत 100% आहे इथं आपल्या इथं.
हा,
त्यामुळं तिथं जे काय फॅक्टर दिवसाला तयार होतं त्यानुसार ते समीकरण बदलत राहणार.
ओके. तुमचं काय मत आहे नागरिक म्हणून, तुम्हाला काय वाटतंय?
बरेचसे नवीन चेहरे आता दिसायला लागलेत, जरा जुने बाजूला पडलेत, त्यामुळं नक्कीच आता यावेळेस वातावरण बदलेल असं वाटतंय आणि तासगावच्या विकासासाठी ही सगळी लोक एकत्र येतील हा एक विश्वास आहे,
हो, बरोबर. हा, म्हणजे परिवर्तन अटळ आहे असं म्हणायचं.
वाटतंय असं.
हो, आपण पाहिलं असेल इथलं राजकारण हे नेहमी संवेदनशील राहिलेलं आहे आणि ऐनवेळी कधी काय होईल सांगता येत नाही. नागरिकांचा होरा आजच्या घडीला तो आहे, उद्या इथलं समीकरण बदलणार आहेत, जाणून घेऊया पुढे जाऊन. चला, पण अनेकांशी बोललो, त्यातनं एकंदरीत काय लक्षात येतोय तर इथलं हे लढत जी होणार आहे ही तिरंगी अथवा ऐनवेळी चौरंगी होणार आहे. पण इथल्या नागरिकांना इथे स्थानिक झालेल्या ज्या युत्या आहेत, म्हणजे पक्ष सोडून जे एकत्र सगळे आले आणि आघाडे केले स्थानिक गटाच्या पार्श्वभूमीवर पटलेल्या नाहीत.
मात्र गेल्या अनेक वर्षांपासून संजय काका पाटील यांनी इथं जे काम केलेलं आहे माणसांच्या पसंतीला उतरत आहे. गेल्या अनेक वर्ष त्यांनी काम केलंय, तासगावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय, यापुढेही बदलतील असा नागरिकांचा कौल आहे. काही ठिकाणी आर आर आबांच्या गटाला देखील चांगलं समर्थन आहे, त्यांनाही कुठेतरी चांगली मतं त्यांच्याबद्दल बी बोलली जावे. मात्र निर्णायक मतं ही संजय काकांसाठीच असतील असा एकंदरीत तासगावकरांचा कौल आहे.